Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी काल सणसरला मुक्कामी होती. या आनंदवारीचं कव्हरेज आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी केलंय. ज्ञानोबा तुकाराम यांचा गजर करत लाखो वारकरी पंढरीच्या दिशेनं विठ्ठलाच्या ओढीनं जात आहेत. वारीचा हा नयनरम्य सोहळा पाहुयात.
महाराजांच्या पालखीतून आपण संवाद साधतोय. पालखी आज सणसर मुक्कामी आहे आणि इथे निर्मलवारी जय हरी माऊली असा संदेश देणारा वारकरी आपल्याला दिसतोय. स्वच्छ भारत आणि मुल मुली वाचवा असं एक मडक्यावर यांनी हा संदेश दिलेला आहे. आपण जवळनं पाहतो यांची दृश्य. बाबा, काय सांगाल, किती वर्ष झालं वारी करताय तुम्ही?
रामकृष्ण हरी. मी फुलचंद नागटिळक, मी शेतकरी आहे.
हा, बर
शेतीची मशागत करत करत मानवी मनाची मशागत करायला वारी सोहळ्यामध्ये आलोय.
बर
रस्ते साफ करता करता माणसाच्या मन स्वच्छ करणं, रस्त्यावरती केळी टाकू नका, हाताला शुद्ध कर्म करा, मन स्वच्छ ठेवा, नजर स्वच्छ ठेवा आणि हे करत असताना वारी करा. वारी म्हणजे आपण या वारीमध्ये आलोय, जन्माला आलो हीच पहिली वारी आहे. आणि म्हणून या आत्म्यावर, ह्या देहाच्या आत्म्यावरती ह्या पांडुरंगाची सही पडणार आहे. नीतिमूल्य आपण काय केलं काय नाही, म्हणून आपल्याला करत असताना नामे घेता घेता काय केलं पाहिजे, आपण कोण आहोत? आम्ही पंढरीचे वारकरी, चाललो विठ्ठलाच्या दरबारी, विठ्ठल विठ्ठल मुखी नाम, भक्ती घडावी निष्काम, दृढंतरीचा भक्तिभाव, जनमानसात पाहतो देव, सत्यकर्म माझी पूजा, राबराबणी संसारी, विठ्ठल भक्ती रमती नर नारी, विठ्ठल.
येत आहे. इथं काटेवाडीत आताच गोल रिंगण मेंढ्यांचं पार पडलेलं आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज संस्थान श्री क्षेत्र देहू आषाढी वारी ही दिंडी पाहतोय आपण, मानाचा अश्व पाहतोय आणि या ठिकाणी आता पालखीचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे. वारकरी सगळे भजनात दंग झालेले पाहतोय आपण. ज्ञानबा तुकारामचा गजर चाललेला आहे आणि या संपूर्ण परिसरात सर्वत्र वारकरी दिसत आहेत. आपण या मानाच्या अश्वाचं दर्शन घेतलेलं आहे. तसंच आता दिंड्या निघालेल्या आहेत. थोड्याच वेळात आता पालखी येणार आहे. या पालखीची लाईव्ह दृश्य आपण जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालखीची लाईव्ह दृश्य Sandhya Live वर पाहतोय. गुरु तुकाराम महाराजांची पालखी रथ आलेला आहे सणसरमध्ये आणि आपण पाहतोय पालखीची लाईव्ह दृश्य. तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन आपण घेतलेलं आहे आणि इथं नागरिकांची गर्दी झालेली आहे. तुकाराम महाराज की जय, जय हरी माऊली. नागरिकांची झुंबड उडलेली आहे आणि पालखी आज सणसरला मुक्कामी असणार आहे. हा नयनरम्य सोहळा आपण याची देही याची डोळा पाहतोय आणि या पालखी पालखीच वारीतून आपण लाईव्ह कव्हरेज करतोय सणसर या ठिकाणाहून. आज इथं सणसरला मुक्कामी असणार आहे पालखी. प्रचंड गर्दी झालेली आहे, वैष्णवांचा मेळा.
रथातून पालखी मुक्कामाच्या दिशेने रवाना होत आहे. सणसर ग्रामस्थांनी मोठ्या भक्तिभावाने जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालखीचं स्वागत करतायत. हा आनंद सोहळा याची देही याची डोळा आपण पाहतोय. Sandhya Live वर इलाई दृश्य ग्रामपंचायत सणसर तर्फे स्वागत होत आहे. आज जगद्गुरु मध्ये हे छोटे वारकरी विठ्ठल रुक्माईच्या वेशात आपण पाहतोय आणि हा नयनरम्य सोहळा आपण पाहतोय. माल माग पालखी पालखी पोचती आणि पा पालखीच्या अनुषंगाने इथल्या ग्रामस्थांनी या छोट्या वारकरींना तयार केलेला आहे. विठ्ठल रुक्माईच्या वेशात हे वारकरी आहेत आणि हा नयनरम्य सोहळा आपण सणसर या गावातून पाहतोय. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा. विठ्ठल रुक्माई होते आणि आता भगवान शंकर साक्षात आपल्याला इथं जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या पालखीच्या इथं दिसत आहेत आणि हा बालक भगवान शंकरांच्या वेशात आलेला आहे आणि सगळं आपण लाईव्ह दृश्य पाहतोय. Sandhya Live वर हा आपण आढावा घेतोय आणि अतिशय नयनरम्य असं त्यांनी ड्रेपरी घातलेली आहे. संपूर्ण शंकराचा भगवान शंकराचा वेश परिधान केलेला आहे. पायीवारी करताय?
मी तीन चार वर्ष झालं पायवारी करतो. त्याच्या अगोदरपासून आई वडील करत होते, त्यांच्यामुळे मला काही नंबर लागला नाही.
बर,
यंदा आई वडिलांना थांबवलं तेव्हा मला नंबर लागला.
होय का?
तीन वर्ष झाली वारीला.
तीन वर्ष झाले पंढरपूर पर्यंत पायी चालताय.
हो होय, पा पंढरपूर पर्यंत तुकोबारायांच्या रथापुढे सोळा नंबर आमची दिंडी आहे, तिच्यामधून चालतो आम्ही.
हा हा, कसा हा आनंद सोहळा आहे?
आनंद सोहळा काय बोलायचं, अजून तीन दिवसात एकही फोन घरी गेला नाही, त्याच्यावरून अंदाज लावा. फोनची चार्जिंग दहा सहा टक्क्यांनी काहीतरी उतरते.
हा हा
एरवी तीन वेळा फोन चार्जिंग करायला लावतो, त्याच्यावरून अंदाज येत असेल.
हा आणि तरुण सहभागी होतात तुमच्यासारखे.
जवळजवळ आता चाळीस पन्नासच्या वर आमच्या दिंडीमध्ये तरुण पोरं आहेत नुसते.
हा हा
ते सगळे म्हणजे काही लग्नाचे आहेत आणि काही नुकतेच लग्न झालेले.
बर, हा
आनंद याच्यात वाटतो की ते सगळं तिकडचं सोडून इथं येत आहेत, म्हणजे निश्चित याच्यामध्ये फारसा आनंद त्यांना कुठेतरी दिसतोय म्हणून ते इथपर्यंत येताना दिसतात.
बर, हा हा मेंढ्यांचं रिंगण कसं पार पडलं?
मेंढ्यांचं रिंगण चांगलं झालं.
हा
आम्ही आतमध्ये जाता आलं नाही, गर्दी खूप होती, प्रचंड होती, त्यामुळे आम्हाला तिथं तोंडावरच अडकवलं गेलं, त्यामुळे काही आतमध्ये जाता नाही आलं.
हा पांडुरंगाला चरणी काय मागणं आहे?
पांडुरंगाच्या चरणी महाराष्ट्राची, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे.
हा
तर संतांच्या भूमीच्या संतांच्या आशीर्वादामुळे महाराष्ट्रात सगळीकडे, म्हणजे कोणतंच राष्ट्र नाही भारतात एवढं सुंदर राष्ट्र महाराष्ट्र आहे.
हा हा हा
ते असंच भक्तीने संपन्न राहो आणि शेतकऱ्याला भरपूर उत्पन्न मिळावं.
हा.
आहे तरी सर्वांनी हात राहावे.
गाई गोधन गेलस रानात घेऊन, गाई गोधन गेलस रानात घेऊन, करमत नाही कान्हा तुझ्या रे वाचून, करमत नाही कान्हा तुझ्या रे वाचून. वाईट बोलून कान्हा करू नको भांडण, वाईट बोलून कान्हा करू नको भांडण, करमत नाही कान्हा तुझ्या रे वाचून, करमत नाही कान्हा तुझ्या रे वाचून.
प्रवास करताय तर काय सांगाल, तरुणांना काय संदेश द्याल?
हे ह्या वारीचं यानाचा एक उद्देश आहे. तुकोबाराया अभंगाद्वारे म्हटले की जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालवया पायी, तो तो आपले सुहित पाय, तीर्थयात्रे जाय चुकू नको. ह्या तुकोबारायाच्या म्हणीप्रमाणे आजपर्यंत वारकरी संप्रदायाचा नियम आहे की वारकरी झाल्यानंतर वारकऱ्यांनी तीर्थयात्रा केलीच पाहिजे. कारण की ज्ञानोबारायाने केली, आदिनाथाने केली किंवा अनेक उमानी केली. जी परंपरा आलेला आहे आपला संप्रदायाचा, तो वारीचा संप्रदाय आहे आणि नियमित त्यांनी वारी केलीच पाहिजे. कारण की तीर्थ वारीचं फळ असं आहे, वारीत आल्यानंतर इथं संत भेट होत असते आणि संत भेट झाल्यावर जीवाचा उद्धार होत असतो. एरवी संसारात किती बी केलं तर उद्धार नाही, अधोगती होत असते. संसारातलं दुःखच असतं, तिथं सुखच नसतं. आणि परमार्थात जर आपण वारी केली नित्यनियमानं, साधू संतांची जर भेट झाली आपल्याला दैव आपल्या प्रारब्धानुसार, तर आपल्याला आपल्या जीवनातून उतराई व्हायचा मार्ग फक्त संतच आहे. म्हणून तुम्ही संत माय बाप कायमी पतित कीर्ती वानू, कारण की आपल्याला ते संतच आई बाप आहेत. आपल्याला आपल्याला जीवनमुक्त अवस्थेला नेऊन घालण्याकरता हे संतच लागत आहेत. आपल्याला आई वडील जरी आपले आई बाप आहेत, पण ते आपल्याला जन्म करण्याकरता ते बी देव ठरलेले आहेत, पण त्यांचा विद्रोह शास्त्राने सांगितलेला नाही. भक्ती करते वेळेस ज्या देवाची भक्ती करायची, मारुतीरायाची करा, कोणत्याही देवाची करा, पांडुरंगाची करा, तो आई बाप. आणि जीवनमुक्त करते वेळेस.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, सणसर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.